हॅलो फ्रेंड्स, तर आवाज तर माझा बसलेलाच आहे. तर हा ब्लॉग आता शूट करते, रात्र आहे आणि रात्रीमध्ये आम्ही इथे दवाखान्यात गेलेलो, हॉस्पिटलमध्ये दीदीला ॲडमिट केलेलं, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही टिफिन घेऊन गेलेलो. मग म्हटलं पटापट यांना जेवण वाढते आणि मला घरी जायचं होतं, कारण की ऋषिका पण सोबत होती म्हणून. मग इथे दीदीला आणि जिजूंना पटापट जेवायला वाढत होते. मग ते लोकं काय वॉर्डमध्ये बसले नाही, आमच्यासोबत बाहेरच बसलेले इथे कॉरिडॉरमध्ये. आणि इथे ऋषिकाची मस्ती चालले, म्हणजे अजिबात भानच नव्हतं आम्हाला की आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. आणि मोठी ताई पण आलेली दीदीसाठी की तिला ॲडमिट करणार आहे म्हणून. आणि ते ऋषिकाचे बाप्पा बिझीच असतात कॉलवरती आणि ऋषिका बिचारी एकटी खेळते मस्त. आणि इतकी म्हणजे अशी रात्रच झालेली, दहा वाजले असतील रात्रीचे. आणि ऋषिकाची फुल मस्ती, तिला अजिबात झोप नव्हती की काय नव्हती. आणि आम्हाला टेन्शन पण होतं का नक्की दीदीचं काय होईल आणि काय नाही. आता आम्हाला निघायचं पण होतं. मग दीदीला म्हटलं काळजी वगैरे घे, आम्ही जातो. वॉर्डमध्ये काय आम्ही गेलो नाही आणि मी तिकडे शूट पण केलं नाही. तिकडचे सिस्टर लोकं लगेच ओरडतात, बाहेर असं काय वाटत नाही त्यामुळे. मग आता घरी जायला निघालेलो. मग म्हटलं आता घरी जाऊन पण पुढे आम्हाला तयारी करायची होती. ऑलरेडी यांचं आम्ही सामान वगैरे काय काय लागतं ते पाठवून दिलेलं, पण कसं थोडंफार राहतंच. मग ऋषिकाला उचलली आणि आम्ही स्कूटीवरती आलेलो. मग आता स्कूटीवरतीच आम्ही जाणार आहे. आणि ऋषिका आजूबाजूला दीदी दीदी करते, ती पण दीदीला दीदीच बोलते. मग ऋषिका बघते का दीदी का नाही. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला ती दीदीला इतकं क्यूटली आवाज देत होती ना, दीदी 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 बोलेल. आणि थंडी पण प्रचंड होती, तिला मी फुल तयारीमध्ये आणलेली.
दे आवाज. कुठे दीदी? कुठे दीदी? नाही दीदी, दीदी नाही. बाय करा. नाही दीदी.
पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेलच दीदीला मुलगा झाला आहे की मुलगी, तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगेल.
दीदी बाय.
फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट करा. बाय.